Hello hello.
काय प्रथमेश, बॉलर कोण आहे? बॉलर
मनीष.
मनीष.
नितीश. सामन्याला सुरुवात. पहिला चेंडू घेऊन येतो तो नितीश, सामना तो बाळू. चांगल्या प्रकारे टवलेला चेंडू आणि हा षटकार.
मी करू का कॉमेंट?
येतं का तुला
हा, पण आपली ह्याच्यासारखी आहे.
आकाश चोपड्यासारखे?
आकाश चोपडा, हरभजन सिंग, फुल इरफान पठाण. अरे, नाईस प्लेसमेंट.
अरे किती खातोय, ये ना लवकर.
फ्री आहे का? डॉट आला. नो बी टाकू नका रे म्हणा, स्कोर नीट लिहता नाही बरं.
एक रन, एक रन, बोल, एक रन.
कंटाळा आला मला बोलायचा.
ते मी बोलतो.
7 झाले आता, आज बोलत राहायचा, गप नाही व्हायचा,
3 चेंडू 7 धावा.
गप राहायचा नाही हो.
अरे मला वैताग आला, अरे आमलो मी वागता.
एक धावानी स्कोअर पोचतोय 8 धावांकडे.
बॅट्समन आदित्य स्ट्राईक एंड वरती.
आणि हा वाईट.
No no no, okay okay bye.
no.
हा याच्यात अरे 2 भाषे याच्यानंतर अजून एक, हा याच्यानंतर माझी आहे. हा, बस चल
लगेच दोन मग अजून 2 मॅच आहे आणि होऊन.
आणि हा फुल टॉस. एक धाव कंप्लीट करतोय आदित्य.
आता याला
दे त्याला अमिता. हा, ये.
कोण येतं?
तो अमित ना.
आणि हा षटकार.
जल्दी बरोबर नाही झाली हो, वर झाली.
Over complete.
कोणी षटकार मारलं यांनी ना, आदित्यनी,
नाही नाही
नाही, प्रथमेश.
प्रथमेशनी.
चालू आहे
बस बाब्या, बस बाब्या, बस ना, बस ना.
नाही तर आलं अमित.
एक किती स्कोर झालाय?
16. बॉलर कोण आहे?
एक ओव्हरच्या कंप्लीट नंतर 16 धाव.
विशाल विशाल विशाल.
मी थकलो, तुझे.
लाईव्ह.
त्याची नोकरी जाईल.
आणि एक धावेनी स्कोअर पोचतोय 17 धावांकडे.
जाऊ मी घरी. बोल दे ना.
आणि या षटकार
समीर गाडीत ठेवून दे.
23 झाल्या.
23 रन
बाब्या एक दोन घ्या आपल्याला खेळायला.
आई जवली कसला मारत, कसला मारत डेंजर.
आणि एक धावाने स्कोअर पोचतोय 24. 2 ए पहिली ओव्हर तिसरा बॉल.
3 झालं. चौथा त्यांच्याकडे ते
हा डॉट चेंडू.
किती ओव्हर आहे? किती ओव्हर आहे?
दुसरी ओव्हर चालू आहे. दुसरी ओव्हर 4 बॉल झालं.
4 चेंडूचा खेळ समाप्त. दुसरं षटक चालू असताना विशाल टुटुघोष दुसऱ्या षटकातील 2 चेंडू बाकी. बघूया काय करतोय विशाल आपल्या संघासाठी. पंचांचा इशारा वाईट. एक अतिरिक्त धाव मिळते. धावसंख्या पुढे एकनी सरकली. धावसंख्या धावून पोहोचली 25. धावसंख्या झाली ती 26. 5 चेंडूचा खेळ समाप्तानंतर शेवटचा चेंडू दुसऱ्या षटकातला विशाल घेऊन येतोय. फलंदाज प्रथमेश. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. षटक समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 26. एच्या खांद्यावर आता ओझं ठेवलं आहे. बघूया काय करतो यश आपल्या संघासाठी. स्ट्राईकसाठी सज्ज, स्ट्राईक एंडवरती चांगला फटका. पहिल्या चेंडूवर सुंदर असा झेल, फलंदाज बाद.
बॅट्समन कोण आहे? स्टोक्स का?
स्ट्रोक स्ट्रोक
स्टोक कला टाकेल तरी पाहिजे.
नाही, याच्यानंतर एक मॅच आहे.
अरे स्टोक आहे रे हो. शिखर धवन का?
नौका फलंदाज बेन स्टोक्स मैदानामध्ये. बघा प्रथमेश काय करतोय तिसरं षटक चालू असताना. धावसंख्या पोहोचली 26.
आधी चांगला खेळ साकारले प्रथमेशनी.
या अगोदरच्या खेळाचा मानकरी ठरला होता, मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरला होता प्रथमेश. त्यांनी चांगला खेळ साकारला होता. आता फलंदाज स्टोक्स काय करतोय बघा आपल्या संघासाठी. एक इंग्लंडचा फलंदाज बेन स्टोक्स आणि हा सुकापता स्टोक्स. चांगला फटका, चांगलं षटक पाहायला मिळालंय. एक धाव घेण्यात एक मिळतंय स्टोक्सला. याची चांगली गोलंदाजी पाहायला मिळते.
स्कोरिंगला डॉकआउट होतोय. नको थांबा. 4 बॉल.
4 चेंडूचा खेळ समाप्त. चांगला फटका, हेलिकॉप्टर शॉट मारत असताना एक धाव मिळते, दुसरी धाव घेण्यात यश मिळतंय.
तिसरी
3 धावा.
कंप्लीट करतात. 32 झाल्या.
धावसंख्या पोहोचली ती 32. 1 to go. शेवटचा चेंडू तिसरा षटकातला साहिल कौशल ऑनर
यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य.
यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य पाहायला मिळतंय. चांगला फटका आणि चांगला आणि फलंदाज बाद. 3 षटक समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 32. धावसंख्येत एकनी धाव वाढ होते.
बॅट्समन कोण येतो? 33 झाल्या.
साहिल नाव काय? चांगला फटका मारायचा प्रयत्न, एक धाव घेण्यात यश मिळतंय. प्रथमेशचा नौका फलंदाज मैदानामध्ये पंकज. शेवटचा षटक. अक्षय भाऊ काय करतोय? चांगली गोलंदाजी,
अंपायर काय आहे? अंपायर डॉट आहे ना?
चांगला फटका पंकजच्या बॅटमधून फलंदाजचा पंकजा खेळीचा अंत.
चांगली गोलंदाजी आणि फलंदाज धावचीत. प्रथमेच्या खेळीचा अंत. चांगली बॅटिंग करत आपल्या संघासाठी.
4 बॉल, 3 बॉल, 3 झाले.
तीन चेंडू,
3 झाले.
तीन चेंडू बाकी आहेत शेवटच्या षटकातले.
कोण आहे हो?
विकेट
मारा तिकडे.
आणि ज्यांची उत्सुकता होती या संघामध्ये माननीय साहिल कौशल मैदानात दाखल. जर साहिलनी या चेंडूवर षटका मारला तर 5000चं बक्षीस. वाईटचा इशारा. एक धाव संख्या एकने वाढते.
आउट आहे, आउट आहे.
नाही, आउट नका देऊ त्याला. तो काय करणार आहे?
तो काय दिला
खेळू दे. अरे खेळू दे.
उर्फ पचपच आउट.
अरे खेळू दे ना. अंपायर बरं खेळू दे ना साहेब.
आउट नाहीये, आउट नाहीये फलंदाज, आउट आहे.
आउट आहे, आउट आहे.
खेळू दे.
Umpire decision last.
पंचांचा decision out.
नाही नो.
वाईटचा इशारा. धावसंख्या एकने पुढे सरकते. धावसंख्या पोहोचले
मागाशी पण आलतं माई. आता 37 झालं ना, एक धाव आली. 37 झाले टोटल.
37.
38 to win.
24 चेंडूमध्ये 38 धावेची गरज.
स्ट्राईकला कोण आहे?
स्ट्राईकसाठी मैदानात दाखल अक्षय, नॉन स्ट्राईकला भानू.
हम हे सीधे साधे अक्षय. डायलॉग मारायला लगेच.
बोलायचं का? ना.
हम हे सीधे साधे अक्षय. हम हे सीधे साधे अक्षय.
गोलंदाज प्रथमेश आणि सीधे साधे अक्षय. कोणा सामना जिंकणार? येणारे 24 चेंडू 38 धावेची गरज. Rihant 11 versus
Mauli
Mauli Pratishthan. 24 चेंडू 38 धावा, 38 धावा 24 चेंडू.
ते फास्ट खेळा बरं.
चला सामना चालू करायचा आहे,
नाही तो ओव्हर कमी करू पुढच्या मॅचला.
अजून बरेच सामने खेळायचे आहेत. तर पंच येणारे 24 चेंडू 38 धावेची गरज. गोलंदाज प्रथमेश गेल्या मॅचचा स्टार फलंदाज, हिरो ठरला होता. बघूया अक्षय काय करतो आपल्या संघासाठी. येणारे 24 पहिला चेंडू नो, पंचांचा इशारा नो, फ्री हिटचा इशारा, फ्री हिटचा इशारा असताना बघूया अक्षय काय करतो आपल्या संघासाठी. बॅक टू बॅक हा दुसरा नो, एक धाव घेण्यात यश मिळतंय. धावसंख्या झाले 3, 0 चेंडू 3 धावा, नो बॉल चा फ्री हिट.
लेग बाईच्या स्वरूपात एक धाव मिळते. धावसंख्या झाली ती 4. एक चेंडू 4 धावा. पहिलं षटक चालू असताना प्रथमेश बॅक टू बॅक 2 नो दिल्यानंतर चांगली गोलंदाजी पुन्हा पाहायला मिळते प्रथमेशच्या माध्यमातून. चांगला फटका, एक धाव घेण्यात यश. 3 चेंडू 5 धावा धावफलकावर. पहिलं षटक चालू असताना भानूला चांगला फटका, एक धाव डिक्लेअरच्या रूपात मिळते. 4 चेंडू, पहिल्या षटकातील 4 चेंडूचा खेळ समाप्त. पहिल्या षटकातला शेवटचा चेंडू घेऊन येतो प्रथमेश. फलंदाजाला रोखून ठेवले त्यांनी गोलंदाजीवर. लास्ट चेंडू, पंचांचा इशारा व्हाईट. जेवढी आम्ही प्रथमेशची तारीफ करू तेवढीच चांगली गोलंदाजी तो करतोय. पहिल्या षटकातला शेवटचा चेंडू आणि क्लीन बोल्ड. भानूच्या खेळीचा अंत. उचल झाले साहिलकडून, पण एक धाव घेण्यात यश मिळतंय सीधे साधे अक्षयला. बघूया यश काय करतोय. नोचा इशारा पंचांचा, फ्रीट.
फ्रीची ताकद मिळाल्यानंतर खणखणीत षटकार. धावसंख्यात 6 बदल. धावसंख्या पोहोचली ती 15.
वेगळ्या टीम मध्ये ना वडापाव आपल्या का ना.
घे ना.
3 बॉल झाला.
4 चेंडूचा खेळ समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 16.
14 चेंडू 22 धावांची गरज.
येणारे 14 चेंडू 22 धावेची गरज. Rihanth 11 संघाला जर जिंकायचं असेल तर येणाऱ्या 14 चेंडूमध्ये 22 धावा बनवावं लागतील. यशला आपल्या खांद्यावर ही जबाबदारी दिली आहे, जोखीम दिली आहे. बघा काय करतो यश, कितपत नेतोय. चांगला फटका मारायचा प्रयत्न केला पण एक धाव घेण्यात यश मिळतंय यशला. आता बघूया अक्षय काय करतोय. गेल्या मॅचचा हा मॅन ऑफ the match ठरलेला स्टार शेवटचा चेंडू घेऊन येतोय आदित्य. चांगला फटका कार्पेटच्या सहाय्याने, पण कोणतीही धाव न मिळाली. षटक समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचली ती 17, 17. येणारे 12 चेंडू 21 धावेची गरज. प्रदीप नौका गोलंदाज प्रदीप, प्रदीप की यश, यश की प्रदीप. बघूया काय करतोय यश. एक धाव घेण्यात यश मिळतंय यशला. चांगली गोलंदाजी करतोय प्रदीप. तिसरं षटक घेऊन येतोय आपल्या संघासाठी.
चांगला फटका मारला अक्षयने, एक धाव घेण्यात यश मिळतंय. पर इक्का दुक्की से नहीं चलेगा, अगर ये सामना जीतना है तो षटकारों की बाजी चाहिए. आणि क्लीन बोल्ड, चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली प्रदीपच्या माध्यमातून आणि विकेट. चांगला फटका, एक धाव घेण्यात यश मिळतंय. येणारे 7 चेंडू 15 धावेची गरज. कोण जिंकणार कोण हरणार या शेवटच्या चेंडूवर कळणार. येणारे 7 चेंडू 15 धावेची गरज. प्रदीपला चांगली गोलंदाजी करावी लागेल जर आपला सामना आपल्या चांगली गोलंदाजी. पंचांचा इशारा वाईट. 7 चेंडू 14 धावेची गरज, एक धाव घेण्यात यश. 6 चेंडू 13 धावेची गरज. काय घडणार काय बिघडणार, कोणा सामना जिंकणार? येणारे 6 चेंडू 13 धावेची गरज. रिहांत की माऊली प्रतिष्ठान.
येणारे 6 चेंडू 13 धावेची गरज. नौका गोलंदाज वेदांत शेवटचं षटक घेऊन येतोय. बघा काय करतोय वेदांत. पहिला चेंडू वाईट, एक धाव वाढ, धावा झाल्या त्या 26. 6 चेंडू 12 धावेची गरज. बॅक टू बॅक दुसरा वाईट. 6 चेंडू 11 धावेची गरज. हा सामना जर जिंकायचा असेल तर वेदांतला चांगली गोलंदाजी करावी लागेल. पंचांचा इशारा नो, फ्रीचा इशारा.
सुमितला द्या ओव्हर.
येणारे 6 चेंडू 10 धावेची गरज. पुन्हा एकदा व्हाईटचा इशारा. 6 चेंडू 9 धावा. हॅट्रिक.
4 धावा एक्स्ट्रा दिल्या ना आतापर्यंत, एक पण बॉल टाकला.
पुन्हा एकदा नो, एक अतिरिक्त धाव, अशा 2 धावा मिळतात. धावसंख्या झाल्या तर 31.
6 बॉल 7.
येणारे 6 चेंडू 7 धावेची गरज.
संपली तशी पण संपली. अरे संपली आता.
येणारे 6 चेंडू 7 धावेची गरज. चांगला खणखणीत फटका आणि हा 4 धावा. अजून खेळ बाकी आहे. 5 चेंडू 3 धावा. रेहानच्या चेहऱ्यावर स्माईल. 5 चेंडू 3 धावा. संघाचा कर्णधार आणि संघाचे मालक
साहिलला जायना विचार पडले आता.
साहिल कौशल यांना
थोडासा दर्पण.
थोडंसं दडपण पडलंय की आपला संघ कुठेतरी झुकत चाललाय आणि चांगला खणखणीत असा फटका आणि मॅच विनिंग षटकार.